सध्या ऑक्टोबरमध्ये India versus West Indies test series चालू आहे. इंडियाची women's cricket team O D I World Cup खेळत आहे. ऑस्ट्रेलियाची ए टीम इंडियाच्या टूरला आली आहे. इंडियाची अंडर नाईन्टीन टीम ऑस्ट्रेलियाच्या टूरला गेली आहे. त्यानंतर इंडियाची मेन्स क्रिकेट टीम ऑस्ट्रेलियाच्या टूरला जाणार आहे व्हाईट बॉल सिरीजसाठी. त्यानंतर साऊथ आफ्रिकाची ए टीम इंडियाच्या टूरला येणार आहे ऑक्टोबर संपता संपता. जर तुमचं हे इंटरनॅशनल क्रिकेट ऐकून मन मरलं नसेल तर इराणी कप चालू आहे. ऑक्टोबरच्या मिडपासून रणजी ट्रॉफीचं सीझन चालू होणार आहे. म्हणजे एवढं सारं क्रिकेट, एवढं जास्त क्रिकेट आपल्या अवतीभोवती चालू आहे आणि आपण दुसऱ्या टीम्सबद्दल किंवा टी ट्वेंटी लीग्सबद्दल बोलत सुद्धा नाहीये. जर तुम्ही बाकी एशियन कंट्रीजला फॉलो करताय किंवा सेना कंट्रीजला फॉलो करताय तर अजूनच अजूनच क्रिकेट चालू आहे. आणि ॲज अ क्रिकेट फॅन तुम्हाला क्रिकेट बघायला आवडतं, तुम्ही प्रयत्न करता की जास्तीत जास्त क्रिकेट फॉलो करू. पण सध्या एक वेगळीच मानसिकता निर्माण होत आहे, एक वेगळीच एनर्जी किंवा एक वेगळीच फिलिंग निर्माण होत आहे की किती क्रिकेट बघायचं यार, काय काय क्रिकेट बघायचं. तुम्हालाही रिसेंटली असं कधी वाटलंय का? जर तुम्ही बघायला गेलात तर चार लगातार संडे तुम्हाला इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच बघायला मिळते, पहिले मेन्स एशिया कपमध्ये आणि आता वुमेन्स ओडीआय वर्ल्ड कपमध्ये. जर तुम्हाला आठवत असेल, आपण आत्ताच सध्या सध्याच टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलोय. विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा यांच्या रिटायरमेंट, यांच्या मेमरीजमधून आपण बाहेर सुद्धा नाही आलोय की पुन्हा एक टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे काहीच महिन्यांमध्ये, तोही आपल्या भारतामध्ये. आणि हा एक फॅक्ट आहे की जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त कॉन्टेंट कन्झ्युम करता तेव्हा असं होऊ शकतं की तुमचा इंटरेस्ट त्यामधून कमी होत जाईल, किंवा असंही होऊ शकतं की फॅन्स आपल्या मनमर्जीने आपल्याला वाटेल ते क्रिकेट फक्त बघतील. आणि जर माझं मी म्हणायला गेलो तर मी लहानपणापासूनच क्रिकेटला फॉलो करत आलोय आणि मला खूप विचित्र वाटतं जेव्हा एखादा गेम बघताना मला तेवढा इंटरेस्ट नसतो. आणि हेच कारण आहे की टेस्ट क्रिकेट सध्या खूप स्ट्रगल करत आहे सर्व्हाइव्ह करण्यासाठी. म्हणजे इंडिया वर्सेस वेस्ट इंडिजची जी पहिली टेस्ट मॅच झाली अहमदाबादमध्ये, ते एवढं मोठं स्टेडियम जवळजवळ पूर्ण खाली होतं. आणि हे लक्षात असू दे, ती टेस्ट मॅच पब्लिक हॉलिडेला सुरू झाली होती. एखादी टेस्ट मॅच होते भारतामध्ये जिथे क्रिकेट एक धर्म म्हणून मानला जातो, तिथे स्टेडियम खालीच्या खाली आहे. मी नुकतंच म्हटलं ना की फॅन्स आता आपल्याला पाहिजे ते क्रिकेट बघतात जिथे जास्त एंटरटेनमेंट असेल. ती जी आवड होती किंवा तो जो ॲटिट्यूड होता जिथे आपण क्रिकेट गेम बघायचो ते फक्त क्रिकेट बघण्यासाठी ना बलकी त्याच्यामधल्या एंटरटेनमेंटसाठी, ते कुठेतरी कमी होत चाललंय. आणि त्यामुळेच मी म्हटलं ना, टेस्ट क्रिकेट एवढं स्ट्रगल करताय सर्व्हाइव्ह करण्यासाठी. हा, जेव्हा इंडिया टीमची एक मोठी टूर जाते ऑस्ट्रेलियाला किंवा इंग्लंडला तेव्हा भरपूर सपोर्ट असतो, भरपूर टेस्ट सिरीज खूप गाजली जाते. बाकीच्या टेस्ट सिरीजचं काय, ते मेजरली फॉलोच केले नाही जात किंवा कोणाच्या लक्षातही नसतं. म्हणजे तुम्ही बघा ना, न्यूझीलंडनी भारताला भारतामध्ये व्हाईट वॉश केलं तीन शून्यानी.
या टेस्ट सिरीजबद्दल किती बोललं जातं? नाही बोललं जात. ते जाऊ दे. तुम्हाला ते जुने दिवस आठवतात जेव्हा एक पूर्ण टूर असायचा व्हाईट बॉल क्रिकेटचा, मग टेस्ट क्रिकेटचा, जिथे पाच ते सात ओडीआय मॅचेस व्हायच्या, मग नंतर चार पाच टेस्ट मॅचेस व्हायच्या. किती चांगला काळ होता तो आणि किती चांगलं वाटायचं प्रत्येक मॅच फॉलो करायला. आपण आवडीने ते फॉलो करायचं. आता फास्ट क्रिकेट चालू झालेलं आहे, टी ट्वेंटी लीग्स भरमसाठ चालू झालेले आहेत, टी ट्वेंटी इंटरनॅशनल सुद्धा चालू असतात. ही गोष्ट चांगली आहे बोर्डसाठी, स्पॉन्सर्ससाठी आणि काही प्रमाणात क्रिकेट फॅन्ससाठी सुद्धा. पण तुम्हाला असं वाटत नाही का कधी कधी की यार किती क्रिकेट बघायचं, किती क्रिकेट चालू आहे यार, काय काय बघू? तुम्हाला आठवतंय आपण एक I C C tournament होण्यासाठी किती आतुरतेने वाट बघायचो? पण आता दोन हजार एकतीस पर्यंत प्रत्येक वर्षी कोणती ना कोणती तरी I C C tournament होणार आहे. त्यातली कुठेतरी मजाच निघून गेली आणि ती जी वाट बघण्याची जी मजा होती ना ती कदाचित कुठेतरी निघून गेली. आणि मी हे बोलतोय फक्त मेन्स क्रिकेटबद्दल, मी वुमेन्स क्रिकेटबद्दल बोलत सुद्धा नाहीये. तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की जेव्हा सप्लाय जास्त प्रमाणात असतो ना तर कधी ना कधीतरी त्याचा डिमांड कमी होणारच आहे. ज्या प्युरिटीने आपण क्रिकेट क्रिकेटसाठीच बघायचो, टेस्ट क्रिकेट बघायचो, फॉलो करायचो, आता हे सगळं फास्ट क्रिकेट आल्यामुळे, टी ट्वेंटी क्रिकेट आल्यामुळे जो मेन फॉर्म आहे क्रिकेटचा तो खरंच कुठेतरी जास्त स्ट्रगल करतोय. मी असं म्हणत नाहीये की टेस्ट क्रिकेट सर्व्हाइव्ह नाही करणार, टेस्ट क्रिकेट सर्व्हाइव्ह करणार, पण ते कोणत्या फॉर्ममध्ये सर्व्हाइव्ह करतात ते जर एक फक्त फॉर्मॅलिटीच्या फॉर्ममध्ये सर्व्हाइव्ह होत असेल तर ते कुठेतरी चुकीचं आहे. तुमचं काय मत आहे या विषयावरती? कमेंट करा. धन्यवाद.